मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. मायेच्या हृदयी या माझ्या कविता संग्रहातील ही माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे खोट्या प्रतिष्ठेच्या नादात. हृदयाचे ठोके जिवंतपणी कधीच चुकत नसतात. हृदयाचे ठोके जिवंतपणी कधीच चुकत नसतात. मानवाचं कर्तव्य आणि कर्म. हृदयाचे ठोके जिवंतपणी कधीच चुकत नसतात. जिवंतपणी चुकत असते ते मानवाचं कर्तव्य. जिवंतपणी चुकत असते ते मानवाचं कर्तव्य आणि कर्म. पण त्यातूनही पण त्यातूनही स्वतःला सावरता येतं. पण त्यातूनही स्वतःला सावरता येतं. अपयशाचं खापर परक्यावर फोडणे, अपयशाचं खापर परक्यावर फोडणे हा गुणधर्म आहे काही अपयशी माणसाचा. अपयशाचं खापर परक्यावर फोडणे हा गुणधर्म आहे काही अपयशी माणसाचा. त्यासाठी अपयशी माणसांनी त्यासाठी अपयशी माणसांनी स्वतःला तपासून बघावे. त्यासाठी अपयशी माणसांनी स्वतःला तपासून बघावे. चुकलं असेल काही तर चुकलं असेल काही तर माफी न मागता चुकलं असेल काही तर माफी न मागता दुरुस्त व्हावे. चुकलं असेल काही तर माफी न मागता दुरुस्त व्हावे. इतरांच्या खुशीपेक्षा इतरांच्या खुशीपेक्षा स्वतःच्या मानसिक समाधानासाठी इतरांच्या खुश खुशीपेक्षा स्वतःच्या मानसिक समाधानासाठी सावरता सावरता इतरांनाही सावरावे. सावरता सावरता इतरांनाही सावरावे. त्यासाठी माणसाने बुडू नये कधीच. त्यासाठी माणसाने बुडू नये कधीच खोट्या प्रेमात आणि खोट्या प्रतिष्ठेच्या नादात. त्यासाठी माणसाने बुडू नये त्यासाठी माणसाने बुडू नये कधीच खोट्या प्रेमात आणि खोट्या प्रतिष्ठेच्या नादात आणि खोट्या प्रतिष्ठेच्या नादात.